शहादा येथील कुकडेल व टेक बिलाटी परिसरात नागरिकांच्या समस्यांसाठी कॉर्नर मीटिंगचे आयोजन. शहादा शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी शहादा शहरातील कुकडेल परिसर व टेक बिलाटी परिसरात पोलीस प्रशासनाकडून कॉर्नर मीटिंगचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये युवकांनी सोशल मीडिया वापरताना काळजी घ्यावी किंवा आपल्या शहराचे वातावरण बिघडणार नाही अशा पोस्ट करू नये. त्यासोबतच अशा पोस्टांना लाईक किंवा फॉरवर्ड देखील करू नये, असे सूचना नागरिकांना यावेळी संबंधित विभागाकडून देण्यात आल्या. त्यासोबतच आपल्या कानावर कशी अफवा आल्या त्यावर विश्वास ठेवू नये. परिसरातील तरुणांनी जास्तीत जास्त शिक्षणावरती आपले लक्ष केंद्रित करावे, अशी माहिती यावेळी या कॉर्नर मीटिंगमध्ये युवकांना व परिसरातील नागरिकांना देण्यात आली. यावेळी नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली नंदुरबार जिल्ह्याचे अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे यांनी नागरिकांच्या समस्या ऐकून मार्गदर्शन केले. सदरील कॉर्नर मीटिंगमध्ये नंदुरबार जिल्ह्याचे अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे यांच्यासोबत डीवायएसपी दत्ता पवार, शहादा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निलेश देसले यासोबतच परिसरातील आदी मान्यवर या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी लाला चव्हाण, शहादा तालुका प्रतिनिधी.